स्मार्ट मीटर लावणे बंद करा. एमएसईबी की दादागिरी नहीं चलेगी. जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणारे एमएसईबी मुर्दाबाद. जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणारे एमएसईबी मुर्दाबाद. शेतकऱ्यांचा अवाढव्य बिल माफ करा. शेतकऱ्यांना, कामगारांना अवाढव्य वीज बिल देणारा दंडगव्हाळ मुर्दाबाद. एमएसईबी कार्यालय मुर्दाबाद.
संपूर्ण राज्यभरात स्मार्ट मीटर विरोधात उभ्या राहिलेल्या लोकभावनेचा जोरदार वीजस्फोट काल 25 जुलैला डहाणू येथे पाहायला मिळाला. भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी व त्यांच्या संलग्न संघटनांच्या वतीने महावितरण कार्यालय डहाणूवर हजारो नागरिकांनी धडक मोर्चा काढला. पावसाच्या जोरदार सरी सुरू असतानाही सकाळी 11 वाजता सुरू झालेला मोर्चा अधिकाधिक तीव्र होत गेला. स्मार्ट मीटर हटवा, गरीब शेतकरी मध्यमवर्गीय वाचवा या मुख्य घोषणेखाली महावितरण कार्यालयाचा घेराव करत आंदोलकांनी ठिय्या आंदोलन छेडले. यामुळे काही काळासाठी कार्यालयातील कामकाज ठप्प झाले होते. या आंदोलनात जिल्हास्तरीय अधिकारी सुनील भारंबे आणि तालुकास्तरीय अधिकारी गणेश दंडगहाळ यांच्यासमोर शिष्टमंडळाने मागण्यांचे निवेदन सादर केले. मोर्चामध्ये सहभाग घेतलेल्या आमदार विनोद निकोले यांनी संतप्त स्वरात जनतेशी संवाद साधताना स्पष्ट शब्दात इशारा दिला की जर सरकारने वेळेत स्मार्ट मीटर हटवले नाहीत तर तलासरी, डहाणू, जव्हार तसेच इतर ठिकाणावरून नागरिक स्वतःच्या घरातील मीटर काढून ते डोक्यावर घेऊन पालघर महावितरण कार्यालयात जमा करतील. स्मार्ट मीटरमुळे जनतेची लूट सुरू आहे, अशा भावना आंदोलकांनी व्यक्त केल्या. या आंदोलनामध्ये अखिल भारतीय किसान सभा राष्ट्रीय अध्यक्ष कॉम्रेड अशोक ढवळे, केंद्रीय कमिटी सदस्य आमदार विनोद निकोले, माकप जिल्हा सचिव किरण गहला, जनवादी महिला संघटना राज्य कमिटी सदस्य प्राची हातिवलीकर, तालुका सेक्रेटरी रडका कलांगडा, महिला संघटना सचिव लहाणी दोडा, महाराष्ट्र राज्य किसान सभा कार्याध्यक्ष व ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत घोरखणा आदी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. हा मोर्चा ही केवळ एक सुरुवात आहे. जर सरकारने तातडीने योग्य तो निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन अधिकच तीव्र होईल, असा इशारा आमदार विनोद निकोले यांनी दिला. महावितरण प्रशासनाकडून अद्याप ठोस निर्णय आलेला नसला तरी या तीव्र आंदोलनानंतर सकारात्मक प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आंदोलकांनी व्यक्त केली आहे. News police reporter Ashraf Khan, Dahanu.
आज डहाणू मतदारसंघामध्ये डहाणू एमएसईबी कार्यालयावर आम्ही आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा मोर्चा आयोजित केलेला आहे. गेल्या काही दिवसापासून साधारणतः 1-2 महिने झाले हे स्मार्ट मीटर खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे लावलं काम सुरू केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अनुभव असा येतो की पूर्वीचा जो जुना मीटर होता त्याचं बिल साधारणतः जर 500 असेल, आपण एक उदाहरणार्थ घेतलं तर 500 असेल, तर आज स्मार्ट मीटर लावल्यानंतर त्याचं बिल 10,000 रुपये आलेलं आहे.
आणि ही गोष्ट काही एकाकडे झालेली नाही आहे. म्हणजे साधारणतः आज हा जो मोर्चा आलेला आहे, ह्या मोर्चामध्ये अनेक लोकांकडे ही अशी बिल आणलेली आहे आणि सर्व जनता ही त्रस्त झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही अशी मागणी घेऊन आलेलो आहोत की जुना मीटर होता तोच लावला पाहिजे, स्मार्ट मीटरची आम्ही इथे विरोध करतो, स्मार्ट मीटर कोणीही लावू नये अशा प्रकारची मागणी एक आहे. 2 दिवसापूर्वी MSEBचे अधिकारी आमच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये आले होते आणि त्यांनी मला असं सांगितलं की साहेब, जो जुना मीटर आहे तो आणि स्मार्ट मीटर आहे ह्याच्यामध्ये बिलिंगमध्ये काही फरक येणार नाही, परंतु फरक आलेला आहे. मग आम्ही असं म्हणतोय, आमची मागणी आहे की जर जुना मीटर आणि स्मार्ट मीटरमध्ये बिलमध्ये जर फरक नसेल तर तुम्ही स्मार्ट मीटर लावूच नका ना, आमचा जुना मीटर तुम्ही आम्हाला लावून द्या. अशा प्रकारची मागणी आज या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. सर्व मोठ्या संख्येने इथे नागरिक, शेतकरी, कामगार उपस्थित झालेले आहेत आणि आमचे हे आंदोलन ठिय्या आंदोलन आहे. जोपर्यंत डहाणू MSEBचे कार्यालय आम्हाला असं लेखी देत नाही की आम्ही जे जे स्मार्ट मीटर लावलेले आहेत ते स्मार्ट मीटर आम्ही काढून घेऊ आणि तुमचे जे जुने मीटर आहेत ते जुने मीटर आम्ही लावून देऊ, अशा प्रकारची मागणी आहे.
आदिवासी उपाययोजनेतून मोठ्या प्रमाणात महावितरणाला निधी दिला जातो, मात्र पोल तेच, तारा त्याच आणि लाईटचा लपंडावा हा संपूर्ण पावसाळ्यात सुरू असतो. आमदार म्हणून काय सांगतील, यापुढची दिशा काय असेल?
माझी दिशा आमदार म्हणून ही आहे की जो आदिवासी उपयोजनेतून जो पैसा येतो तो पैसा सुद्धा ग्रामीण भागामध्ये तुम्ही यूज केला पाहिजे, वापरला पाहिजे. त्याच्यातून शेवटी जनतेला सुविधा देणं हे काम सरकारच्या आणि माझे सुद्धा एक आमदार म्हणून पण माझी भूमिका आहे. सरकार आपल्या जनतेला सुविधा कशा देता येतील. आता मुख्य मुद्दा असा आहे की पूर्वी ज्या तारा होत्या त्या तारांमध्ये आता केबल वायर सुरू आहे, तर ती केबल वायर तुम्ही टाकली पाहिजे. त्या गोष्टीला आमच्या संबंध नागरिकांचं समर्थन आहे की ती केबल वायर तुम्ही टाकली पाहिजे. वीज कुठेही चोरी होता कामा नये. वीज ही सरकारची म्हणजे शेवटी जनतेचीच आहे, विजेची कुठे चोरी होऊ नये या गोष्टीला आम्ही समर्थन करतो. परंतु MSEBचे जे कर्मचारी आहेत ह्यांचे जे गलथान कारभार आहे की ते वेळेवर आले पाहिजेत, वेळेवर त्यांनी रिडिंग घेतलं पाहिजे आणि वेळेवर रिडिंग घेऊन त्याचं बिल दिलं पाहिजे, तर सर्व नागरिक भरतील ना. परंतु हे MSEBचे अधिकारी हे कार्यालयामध्ये बसून त्या कस्टमरचं नाव आणि कस्टमरचा नंबर हा घेऊन कार्यालयातूनच हे बिल त्यांना पाठवतात आणि ते अंदाजे असतं आणि म्हणून ते 30-40 हजार 50,000 रुपये बिल येतं. आज सामान्य नागरिक, आजची वाढती महागाई, बेरोजगारी जर आपण पाहिलं तर एवढं मोठं मोठं बिल हे सामान्य नागरिक भरू शकत नाही. आणि खास करून ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे छोटा, माझ्या पालघर जिल्ह्यामध्ये डहाणू तलासरीमध्ये जो अल्पभूधारक आहे तो त्याचं उत्पन्न तेवढं नाही आहे तर तो 50 रुपये बिल भरू शकत नाही. म्हणून आमची मागणी आहे की MSEB कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी आपली ड्युटी प्रामाणिकपणे जर बजावली तर ह्या अशा प्रकारचे गोंधळ हा होणार नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे तुम्ही केबल वायर टाका, प्रत्येकाला मागेल त्याला मीटर द्या आणि प्रत्येक महिन्याला ह्या तारखेला तुम्ही जाऊन त्याचे रिडिंग घ्या आणि योग्य बिल द्या. आम्ही त्या गोष्टीशी सहमत आहोत.
दुसरं काही सांगत ना आम्ही. मग ते उदाहरणासाठी सांगतो तरी त्यांना समजत नाही.
हो साहेब, मी करत बसणार आहे या धंदे.
पुरावे. मग त्यामध्ये 2100 परत दिले ना थकबाकी म्हणून.
नाही नाही मॅडम, हे 4 जुलैला भरले ना आणि हे 4 जुलैच बिल आहे, त्याच्यामुळे ते मॅन्युअली करून करून दिले ना त्यांनी 700.
मॅडम, मी 700.
नाही ना, आता ते पण ते 7 मध्ये ते परत 700 ला किती दिलेले आहेत ते भरायला जेव्हा गेली तेव्हा ते तिथे जे भरतात ते सांगतात की नाही, तुम्हाला 2300 भरावेच लागतील.
720.
नाही नाही मॅडम, तसं नाही होणार. एखाद्या
तर नाही, तुम्ही काय काम करतच नाही
ती काल आलेली ना, ती काल आलेली, मी
नाही नाही
तुमच्या
आता
तुम्ही इथे बसले
लोकांना.
मी बोलू शकते तिला.
आतमध्ये
साहेब, आमच्या
आणि आमचे तर म्हणणं आहे की यांची बदली करू नका इकडनं.
तेच ना.
मोदी साहेब होते तेव्हा काय प्रॉब्लेम होता?
नाही, 2100 टाकलेले ही बाकी आहे ना, ही 2100 परिस्थिती आणि ते वगळून 720 आहे.
बसवायचेच नाही, विषय संपला.
हा, पण ती भरायला गेली तेव्हा घेत नाही ना, 2300 मागतात.
आमच्या साहेब, आमच्या दोन, ऐका साहेब, आमचे दोन मागण्या आहेत. स्मार्ट मीटर खेडेगावात सगळ्या ठिकाणी तालुक्यात लावायचे नाही आणि या साहेबांची तुम्ही बदली करायची, एवढ्या दोन मागण्या आमच्या.
बसवायचे नाही आणि जे लागलेले आहे ते काढले पाहिजे.
आजचा जो हा CPM चा मोर्चा होता, त्याच्यामध्ये त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्याच्यामध्ये बहुतांशी जो काही गैरसमज आहे या स्मार्ट मीटर किंवा आपल्या टीओडी मीटर वापर, तर तो आपण त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की हे मीटर जे आहे टीओडी मीटर, याच्यामध्ये दिवसाची नंतर अलग अलग वेळेची वीज आपली गणना केली जाते. त्या दृष्टिकोनातून आता येणाऱ्या टॅरिफमध्ये सकाळी 9 ते संध्याकाळी 5 हा जो सोलर आवर्स आहे याच्यामध्ये 10% डिस्काउंट देण्यात येणार आहे. तर हे त्याच्यामध्ये पॉसिबल आहे, दुसऱ्या मीटरमध्ये नाही. त्या व्यतिरिक्त हे जे मीटर आहे याचा फायदा एवढा आहे की या मीटरचं ऑटोमॅटिक रिडिंग येणार आहे. म्हणजे पूर्वी जी आमची मॅन्युअल सिस्टीम होती, मीटर रीडर जाऊन रिडिंग घेणे, त्याचा रिडिंगचा कालावधी 30 दिवसाचा असायला पाहिजे, तो कधी 31 दिवस कधी 28 दिवस असा व्हायचा. तर ह्या सगळ्या चुका किंवा एरर्स आहे या टीओडी मीटरमध्ये एलिमिनेट होणार आहेत. आणि हा जो प्रकल्प आहे हा अतिशय चांगला प्रकल्प आहे. त्याच्यामध्ये रिडिंग चुकण्याचा किंवा रिडिंग जास्त येण्याचा अजिबात काही चान्स नाही, हे त्यांना आपण समजून सांगितलं. याच्यामध्ये दुसरा आणखी एक विषय होता की जरी मीटर स्मार्ट मीटर हे लागत असले तर स्मार्ट मीटर त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही गोरगरिबाला लावले, असं काही नाही आहे. त्यांना हेही सांगितलं की आपण वसई विरारमध्ये देखील 2-2.5 लाख मीटर हे लागलेले आहेत, कल्याण डोंबिवली परिसरात पण लागलेले आहेत, किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रात लावतो आपण, आपल्या या इथे पण शहरी भागात पण लावलेले आहे. कारखानदाराचं म्हटलं तर कारखानदारांना ऑलरेडी AMR meters आहेत. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही कारखानदार सोडून घरगुती वाल्यांना लावताय, तर कारखानदारांना ऑलरेडी आमचे सगळे टीओडी मीटर आहेत आणि त्याचं रिडिंग ऑटोमॅटिक होते. त्याच्यामध्ये जे काही चेंजेस आहेत ते ऑलरेडी आम्ही सुरुवातीला गव्हर्नमेंट ग्राहक, नंतर इंडस्ट्रीयल औद्योगिक ग्राहक यांना केल्यानंतरच आपण इकडे आलेलो आहोत. तर आता हा जो विषय आहे याच्यामध्ये जे गैरसमज आहे, मला वाटते त्यांनी ते थोडासा अभ्यास केल्यानंतर त्यांच्याही लक्षात येईल की याच्यामध्ये सिस्टीमचा फायदा आहे, लोकांचा फायदा आहे. वेळेवर बिल जनरेट होईल, करेक्ट बिल येईल, अजिबात त्याच्यात चुकांचा संभव असणार नाही. त्याच्यामुळे ह्या बाबतीतला त्यांनी निश्चितपणे मी त्यांना आग्रह केला की पुनर्विचार करा, कारण येणारा जो काळ आहे हा स्मार्ट मीटर आणि टेक्नॉलॉजी जी आपली येत आहे त्या दृष्टिकोनातून हा अतिशय उत्कृष्ट असे मीटर आहे. आणि हे नुसतं महाराष्ट्रात नाही तर आपण देशभरात आहे, जगभरात पण याचा काही वापर झालेला आहे. आता तर सध्या RDSS योजनेमार्फत देशभरात आपण याचे म्हणजे मीटर हे लावल्या जात आहे आणि त्याचे चांगले रिझल्ट हे बऱ्याच ठिकाणी मिळालेले आहे. त्याच्यामधनं वीज चोरीला आळा रोखला जाईल, चुकीचं रिडिंग हे रोखल्या जाईल आणि बिल डिस्ट्रीब्युशन पण आपलं SMS द्वारे किंवा आपल्या लोकांना ईमेल द्वारे पण मिळणार आहे. त्याच्यामध्ये पण आपलं ते ग्रीन गो ग्रीनची जर त्यांनी हे करून घेतली सबस्क्रिप्शन तर 10 रुपीज पर बिल हे पण त्यांना मिळणार आहे. तसंच बिल निर्माण झाल्या झाल्या ते त्यांना नोटिफिकेशन होईल आणि प्रॉम्प्ट पेमेंट इन्सेंटिव्ह त्यांना मिळणार आहे. या सर्व बाबी त्यांना म्हणजे प्रकर्षाने आम्ही समजून सांगितल्या. त्याच्यामध्ये मीटर रीडरची तूट हा पूर्ण एलिमिनेट होणार आहे, ज्यामुळे हे फायद्याचेच मीटर आहे. परंतु आता त्यांच्या ज्या मागण्या आहे त्याच्याप्रमाणे त्यांचं निवेदन आलेलं आहे. हे निवेदन आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयापर्यंत पोहोचवू. Thank you.